बार्शी शहरातील तहसील कार्यालयाजवळच्या एका महिला वकिलाचे कार्यालय. त्या कार्यालयात पतीचे अकाली निधन झालेली अभागी महिला डोळ्यात पाणी आणून त्या महिला वकिलाशी बोलत होती. सोबत तिची दोन कच्ची बच्ची लेकरं होती. ती महिला वकील शांतपणे तिच्या खांद्यावरून, डोक्यावरून हात फिरवत तिला तिचं पुढचं आयुष्य कष्ट करून, स्वावलंबनातून संघर्ष करून जगण्याबद्दल सांगत होती. आतापर्यंत धीर खचलेल्या, रडक्या आणि निराश मनस्थिती मधल्या त्या महिलेच्या चेहऱ्यावर आता आत्मविश्वास आला होता. तिचं मनोधैर्य वाढलं होतं. तिला जगण्याची उभारी आली होती आणि ती महिला त्या महिला वकिलाला खऱ्या अर्थाने आपली लाडकी बहीण समजून दुवा देत होती. त्या महिला वकिलाचं नाव होतं ॲडव्होकेट राजश्री वसंतराव डमरे. सामान्य जनतेची बांधिलकी पत्करलेल्या झुंजार महिला नेत्या ॲडव्होकेट राजश्री डमरे. नगराध्यक्ष पदासाठी सर्वार्थाने सुयोग्य उमेदवार ॲडव्होकेट राजश्री डमरे. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi शहरात नगराध्यक्ष पदाच्या संभाव्य महिला उमेदवाराची जोरात चर्चा सुरू आहे आणि त्या स्पर्धेमध्ये ॲडव्होकेट राजश्री डमरे यांची उमेदवारी सर्वसामान्य महिला मनापासून उचलून धरत आहेत. कारण तायडी या नावाने प्रसिद्ध असलेल्या ॲडव्होकेट राजश्री डमरे या दररोज न्यायालयाच्या आवारात आपला जनता दरबार मांडून बसलेले असतात. आपल्याकडे आलेल्या पक्षकार भगिनी यांना आपल्या घरातला, कुटुंबातला सदस्य समजून त्यांच्या पाठीशी उभ्या राहत असतात. कोणाच्या नळाला पाणी येत नाही, कोणाच्या घरासमोरची गटार स्वच्छ केलेली नाही, कोणत्या निराधार महिलेला शासकीय योजनेतून मानधन मिळत नाही, कोणाला रेशन दुकानात धान्य मिळत नाही, कोणाला खाजगीत नोकरी करताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं, कोणाचं दवाखान्यातलं बिल भरावं लागतं, अशा असंख्य अडचणी घेऊन आलेल्या महिलांच्या गराड्यातच ॲडव्होकेट डमरे कायम वावरत असतात. कोणावर चिडणं नाही आणि कोणाला मदत करताना हातचा राखून मदत करण्याची वृत्तीही नाही, अशा स्वभावाच्या ॲडव्होकेट डमरे आहेत. कारण त्या स्वतः देखील सर्वसामान्य कुटुंबातून प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करत पुढे आलेल्या आहेत.
माणुसकी हेच आपलं भांडवल आणि हसतमुखाने दुसऱ्याला मदत करण्याची परोपकारी वृत्ती याचं बाळकडू त्यांना बालपणापासूनच आपले पिता आणि सामाजिक कार्यकर्ते वसंतराव डमरे यांच्याकडून मिळालेलं आहे. आपल्याकडे आलेल्या गरजू माणसाला आपल्या परीने शक्य तितकी मदत करण्यासाठी कोणत्याही संकटाला तोंड देत धावून जाण्याची वृत्ती हे ॲडव्होकेट डमरे यांचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे त्या शहरातल्या नव्हे तर तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातल्या महिलेच्या कोणत्याही कामासाठी शासकीय कार्यालयापासून रुग्णालयापर्यंत आणि न्यायालयापासून पोलीस स्टेशनपर्यंत सगळीकडे तत्वाने भांडत असतात. त्यामुळेच ॲडव्होकेट डमरे यांचं कार्यालय हे सामान्य महिला पुरुषांचं आधार केंद्र बनलं आहे. निरक्षर अर्धशिक्षित महिलेला आधार कार्ड पासून मतदान ओळखपत्रापर्यंत आणि शिधापत्रिकापासून पोस्टातल्या बचत खात्यापर्यंत सगळी कागदपत्र पूर्तता करून मदतीसाठी कायम धावणारी तायडी म्हणूनच ॲडव्होकेट डमरे यांच्याकडे पाहिलं जातं. योग पुरुष गगनगिरी महाराज यांची जयंती आणि कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची जयंती म्हणजे ॲडव्होकेट डमरे यांच्या आराध्य दैवतांची जयंती असते. अतिशय भक्तिभावाने त्या शिवजयंतीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपर्यंत आणि प्रजासत्ताक दिनापासून स्वातंत्र्य दिनापर्यंत सर्व कार्यक्रम आपल्या सहकारी कार्यकर्त्यांसमवेत साजरा करत असतात. गगनगिरी महाराजांच्या जयंती आणि पुण्यतिथीला स्वखर्चातून हजारोंसाठी महाप्रसाद रूपी अन्नदान हे व्रत ॲडव्होकेट डमरे यांनी जपलं आहे. कोरोना काळात त्यांनी अनेक गरिबांना मुक्त हस्ताने मदत केलेली आहे. सॅनिटायझर, मास्क तर त्यांनी असंख्य वाटलेच, पण शिधा आणि संसार उपयोगी साहित्यही पुरवलेलं आहे. त्यामुळे गरजूंच्या कायम पाठीशी राहणारी तायडी अशी त्यांची ओळख आहे. पित्याने समाजासाठी दिलेल्या निरपेक्ष योगदानाचा त्यांच्या मनावर प्रभाव आहे. सामाजिक बांधिलकीचे संस्कार त्यांच्या विचार आचारात आहेत. कधीही कोणत्याही पदाचा लोभ न धरता काम करणारी हाडाची कार्यकर्ती आणि अन्यायावर तुटून पडणारी मुलुख मैदानी तोफ म्हणून तायडीकडे पाहिलं जातं. अशा या शाळा महाविद्यालयीन जीवनापासून कार्यकर्ता आणि नेतृत्वाचे गुण अंगी असणाऱ्या हसतमुख ॲडव्होकेट राजश्री डमरे उर्फ आपल्या सगळ्यांची लाडकी तायडी यांची उमेदवारी ही शहराच्या कानाकोपऱ्यातील सर्वसामान्य कष्टकरी, कामगार आणि सर्व स्तरातील नागरिकांमधून उत्स्फूर्तपणे पुढे येत आहे.
वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, थंडीत कुडकुडणाऱ्यांना ब्लँकेट वाटप असेल, गरजू मुलामुलींना शालेय साहित्याचं वाटप असेल किंवा महिलांसाठी विधी साक्षरतेची अनेक शिबिरं असतील, कोणत्याच उपक्रमात ही तायडी मागे अजिबात नसते. शहराच्या चारी दिशांना त्यांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळेच त्यांची उमेदवारी ही सामान्य जनतेची उमेदवारी आहे. भाऊ म्हणाले होते की वेळ आल्यावर बॉम्ब फोडेन, तो बॉम्ब राजश्री डमरे यांच्या नावाचा आहे का? त्या एकनिष्ठ आहेत. एकोणीसशे नव्याण्णव पासून चढत्या पडत्या काळात त्यांनी भाऊंची साथ दिलेली आहे. वकील व सक्षम महिला चेहरा हाच आहे का? तुम्हाला काय वाटतंय? माझ्या Barshi Today YouTube चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.